बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचार दौऱ्यानिमित्ताने उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ आदरणीय chadrkant patil, आदरणीय शिवतारे बापू, आदरणीय भीमराव अण्णा तापकीर आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, दौंडचे विद्यमान आमदार राहुलजी कुल, उपस्थित प्रिय मतदार बंधू बहिणींनो, प्रथम माझा नमस्कार. खडकवासला मतदारसंघामध्ये गेली आम्ही 3-4 दिवस फिरत आहे आणि एवढे सर्वांचे सहकार्य आम्हाला मिळत आहे की खडकवासला मतदारसंघात आमचे एक भावनिक आणि एक जिव्हाळ्याचे नाते नाळ या ठिकाणी जोडली गेलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक मतदार हा मतदार नसून हा प्रत्येक जण आपणच उमेदवार आहोत ह्या हेतूने सर्वजण काम करताना दिसत आहे. आणि या ठिकाणी फिरत असताना सर्वजणांनी मला एकच शब्द दिला आहे की कांचनताई, तुम्ही खडकवासलामधून एकदम निश्चिंत राहा, आता सर्व जबाबदारी ही तुमची आहे. ही लढाई माझ्या एकटीची नसून ही लढाई आपल्या सर्वांची आहे आणि आपले आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्यात एवढी मी विनंती करते. आणि या ठिकाणी यापूर्वी या भूमीत एक इतिहास घडला होता, आता देखील एक इतिहास घडणार आहे, यासाठी सर्वांचे योगदान महत्त्वाचे आहे. आणि प्रत्येक जण इथं एकच इतिहास नेहमी ध्येय वेड्या लोकांकडूनच घडला जातो आणि खडकवासलामधून देखील सर्वांचे एकच ध्येय आहे, ते म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी. कालच आपण गुढीपाडवा सण साजरा केला. गुढी हे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून मी एक विनंती करते की येत्या 23 तारखेला देखील आपल्याला एक गुढी विजयाची उभी करायची आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकासाची गुढी आपल्याला येत्या 23 तारखेला उभा करायची आहे. म्हणून सर्व महायुतीच्या उमेदवारांना आपण बहुसंख्य मतांनी निवडून देऊन आदरणीय मोदी साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे, एवढीच मी या ठिकाणी विनंती करते. आणि आज या ठिकाणी मी एवढेच सांगते की येत्या 23 तारखेला फुलवूयात कमळाचे फूल. येत्या 23 तारखेला फुलवायचे आपल्याला कमळाचे फूल. मतरूपी आशीर्वाद मागते kanchan kul, मतरूपी आशीर्वाद मागते kanchan kul. जय हिंद, जय महाराष्ट्र.
23 एप्रिलला बारामती लोकसभा मतदारसंघातून आपला प्रतिनिधी दिल्लीत पाठवण्याची निवडणूक आहे. गावोगाव प्रचंड प्रचार सभा होत आहेत, पण ही एक वेगळ्या प्रकारची सभा आहे. आमचे परममित्र माजी खासदार प्रदीप रावत, ज्यांनी त्यांच्या गेल्या अनेक वर्षाच्या सामाजिक जीवनामध्ये जे अनेक मित्र जोडले, ज्या मित्रांचा एखाद्या वेळेस राजकीय पक्षाशी संबंध नाही, पण ज्या मित्रांना प्रदीप रावतने सांगितलं उडी मार की उडी मारता येते, अशा सगळ्यांना आज प्रदीप दादाने एकत्र आणलेलं आहे. अशा एका राजकीय पक्षाची सभा, परंतु राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, पण राजकीय पक्षाची निवडणूक जिंकण्यासाठी जे कटिबद्ध झालेले आहेत, अशा सभेला व्यासपीठावर उपस्थित राज्याचे राज्यमंत्री विजयबापू शिवतारे, व्यासपीठावर उपस्थित आता मी ज्यांचा उल्लेख केला प्रदीपदादा रावत, खासदार भीमराव तापकीर, खासदार राहुल कुल, आपल्या उमेदवार कांचनताई राहुल कुल, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी ही निवडणूक किती महत्त्वाची आहे आणि त्यामुळे केवळ राजकीय पक्षाचे जे ॲक्टिव्हिस्ट आहेत, रोज काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यापुरती सीमित नाही अशा प्रकारची मांडणी केली आहे. प्रामुख्याने विनय सहस्त्रबुद्धे दिल्लीहून खास या कार्यक्रमाला आले होते. त्यांनी अतिशय व्यवस्थित मांडणी केली की देश असुरक्षित असताना तो सुरक्षित करण्याचे प्रयत्न मोदींनी कसे केलेले आहेत आणि त्यामुळे हा संघर्ष जो आहे, विजयबापू म्हणाल्याप्रमाणे हा कांचनताई कुल विरुद्ध सुप्रिया सुळे नाही आहे, तर हा देश तोडणारे आणि हा देश जोडणारे असा संघर्ष आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या भूमिकेतून ह्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. एकूण 5 वर्षामध्ये मोदींनी काय केलं, फडणवीसांनी काय केलं, याची मोठी यादी आहे. सगळे सुशिक्षित या ठिकाणी बसलेले आहेत, मी ती यादी सांगायची आवश्यकता नाही. 5 लाखापर्यंत इन्कम टॅक्स लिमिट वाढवावं, 5 लाख उत्पन्न असताना इन्कम टॅक्स भरावा लागू नये, ॲन्युअल रिटर्न भरावा लागू नये, ही तर मागणी खूप वर्षाची होती. प्रत्येक निवडणुकीच्या आधी अनेकांनी प्रॉमिस केलं, पण ते कोणाला पूर्ण करता आलं नाही, ते मोदींना करता आलं, अशी अनेक मोठी यादी आहे.
क्लास 2ची क्लास 1 लँड करणं, अनेकांनी सरकारी जमिनी घेऊन त्यावर घरं बांधली, पण सातबाराला सरकार अशी नोंद असते, ती बदलली नाही तर 50% नजराणा भरावा लागतो. ती आपण बदलली आणि क्लास 2ची क्लास 1 लँड केली. अशा अनेक गोष्टी सांगता येतील, परंतु अशा योजनांसाठी मोदी सरकार पुन्हा आलं पाहिजे असं नाही. त्या तर योजना त्यांनी केल्या आहेत, त्या करत जातील. पण मला असं वाटतं की हे सरकार 5 वर्ष अतिशय उत्तम काम केल्यानंतर पुन्हा आलं नाही तर अटलजींच्या काळामध्ये जसं त्यांनी खूप गोष्टी सुरू केल्या आणि त्या स्पीडअप करायच्या होत्या, गतिमान करायच्या होत्या, तेवढ्यात 2004 साली NDAचा पराभव झाला, 10 वर्षासाठी काँग्रेसचं सरकार आलं आणि सगळ्या गोष्टी त्यांनी मागे नेल्या. एकच गोष्ट मी आपल्याला सांगेन, कारण उशीर खूप झालेला आहे. आपल्या देशामध्ये 6 लाख कोटीचं आपल्याला कच्चं तेल खरेदी करावं लागतं, प्रामुख्याने गाडीमध्ये पेट्रोल डिझेल म्हणून. ते कच्चं तेल रॉ ऑइल येतं, पण तिथे रिफायनरीमध्ये ते शुद्ध केलं जातं आणि मग आपल्या गाड्यांमध्ये ते पेट्रोल डिझेल म्हणून वापरलं जातं. अटल बिहारी वाजपेयींनी जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये जे चाललं होतं की उसाच्या रसापासून इथेनॉल, आणि हे इथेनॉल गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल म्हणून वापरता येईल आणि अनेक देश ते वापरत आहेत, अमेरिका वापरते, ब्राझील वापरते, आपण वापरायला सुरुवात करू म्हणून त्यांनी 5% पण नंतर 10% वापरायला सुरुवात केली. 6 लाख कोटीच्या 10% होतात 60,000 करोड, म्हणजे 60,000 करोड रुपये त्यांनी परकीय चलन वाचवलं आणि हे 60,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या घरामध्ये केले, कारण उसापासून इथेनॉल तयार होतो, त्यामुळे उसाला चांगला भाव मिळाला. काँग्रेस सरकारने हे सगळं बंद केलं, पुन्हा एकदा शून्य करून टाकलं. पुन्हा एकदा आता मोदी आल्यानंतर पुन्हा एकदा 5% 10% आपण सुरुवात केली, आपल्याला 70% जायचं. मला असं वाटतं की सुशिक्षित आहात, कागद पेन काढा. 6 लाख कोटीच्या 70% जर आपला इम्पोर्ट वाचला तर किती परकीय चलन आपलं वाचेल आणि किती पैसे हे सामान्य शेतकऱ्याच्या घरात जातील, आपण लक्षात घ्या. अशा एक न दोन अनेक गोष्टी अटलजींच्या काळात सुरू झाल्या, सरकार कंटिन्यू झाल्यामुळे त्या मागे गेल्या. आधी महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार होतं, 1 रुपयामध्ये झुणका भाकर बंद केलं काँग्रेस सरकारने, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वृद्धाश्रम बंद केलं सरकारने, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सैनिक शाळा अनुदान बंद केलं. आता पुन्हा एकदा आपलं सरकार आल्यानंतर परवा परवा आपण वृद्धाश्रमाचं अनुदान पुन्हा सुरू केलं. आणि त्यामुळे खूप गोष्टी करत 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 मोदी आता एका स्टेजला आलेले आहेत आणि तिथून पुढे छलांग जर आपल्याला मारायची असेल तर आपल्याला एकदा पुन्हा एकदा मोदींना पंतप्रधान करावं लागेल. जर आपल्या सगळ्यांना अनेक वेळा ह्याची जाणीव असेल की आपल्या देशामध्ये सोन्याचा धूर निघायचा, इतकी श्रीमंती होती, आपल्या देशाला जगद्गुरू म्हटलं जायचं, सगळ्या जगाचा गुरु, आपल्या देशातलं नालंदा विश्वविद्यालय जाळलं तर 6 महिने पुस्तकं जाळायला लागली, इतकी विद्वत्ता आमच्याकडे होती. पण आक्रमण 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 अशाने आमचं सगळं नाहीसं झालं. हे पुन्हा वैभव प्राप्त करायचं असेल तर आता एक स्पीड आलेला आहे, एक गती आलेली आहे, ते आपल्याला कंट्रोल करायला लागेल. आणि म्हणून ही केवळ पवार विरुद्ध भाजप अशी निवडणूक नाही. मी आज पूर्ण दिवसभर बारामतीमध्ये होतो, त्यातही मी अनेक ठिकाणी मांडलं की शरद पवारांचं आणि आमचं शेत काय एकमेकाच्या बांधाला बांध लागून नाही आणि त्यामुळे बांधाचं भांडण नाही आहे. हा देश सुरक्षित कोण ठेवणार आणि असुरक्षित कोण करणार अशा प्रकारचं हे भांडण असल्यामुळे आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये रोजचे BJPचे ऍक्टिव्हिस्ट नसतानाही खूप स्पीडने उतरावं लागेल. दादाने आपल्याला आव्हान केलेलं आहे आणि मगाशी म्हटलं पण दादाची आपली रिलेशन अशी आहे, माझ्या सहित आम्ही ज्यावेळेला कॉलेजचे विद्यार्थी होतो त्यावेळेला दादा पतित पावनचा अध्यक्ष होता आणि पतित पावनने या महाराष्ट्रामध्ये काय केलेलं आहे, सामान्य माणूस कसा सुरक्षित केला आपल्याला माहिती आहे. त्या दादाने आपल्याला आव्हान केलं की एक पूर्ण दिवस भीमराव अण्णांच्या नेतृत्वाखाली सगळे एकत्र बाहेर पडतील आणि एका दिवसामध्ये खडकवासला मतदारसंघामधल्या एक आणि एक घरामध्ये पत्रक पोहोचेल असं त्यांनी आव्हान केलेलं आहे. आव्हान त्यांनी केलेलं आहे, आपण पेललेलं आहे, सोपं आव्हान आहे, पण मी तुमच्यापुढे कठीण आव्हान एक मांडणार आहे आणि माझं बोलणं संपवणार आहे. मी आज दिवसभर बारामती शहराच्या घराघरामध्ये फिरलो, शेवटचे 3 दिवस बारामती शहरामध्ये जाऊन राहणार आहे, कारण बारामती शहरामध्ये गेल्या वेळेला लीड जास्त मिळाला सुप्रियाताईंना म्हणून महादेवराव जानकर हरले. यावेळेला हा संकल्प आपण करतोच आहोत की आम्ही खडकवासल्यामध्ये 1.25 लाखाचा लीड देऊ. बापू संकल्प करतायत की आम्ही पुरंदरमध्ये 25, 30, 35 हजाराचा लीड देऊ. दौंडमध्ये तर त्या दौंडच्याच सुनबाई आहेत आणि त्या बारामतीच्या कन्याही आहेत, त्यामुळे दौंडमध्ये लीड मिळणार आहे. आणि त्यामुळे ह्यावेळेला चिंता करण्याचं कारण नाही. इंदापूर आणि भोरमध्ये खूप अदृश्य शक्ती काम करतायत आणि त्यामुळे तिथेही लीड मिळालं तर काही आपल्याला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. असं असताना सुद्धा रिस्क जी आहे ती बारामती शहराची आहे, ज्या बारामती शहरामध्ये गेल्या वेळेला लीड जास्त मिळाल्यामुळे महादेवराव जानकर पडले. आणि त्यामुळे मी दादा तुला आवाहन करतोय आणि माझा अधिकार आहे तुमच्यावर की ह्या सगळ्या तुमच्या फौजेला एक दिवस बारामतीमध्ये पाठवा. 5000 लोकांनी बारामतीमध्ये येण्याचं टार्गेट आपल्याला पूर्ण करता येईल का असा विचार करा. 5000 लोक एका दिवशी भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा बॅच लावून बारामतीच्या गल्ल्या गल्ल्यामध्ये जेव्हा फिरतील त्याच दिवशी बारामतीची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीने कांचनताईने जिंकली असं होईल. आणि त्यामुळे एक रविवार दादा तुम्ही आम्हाला द्या आणि 5000 लोकांना घेऊन चला, बारामतीतल्या घराघरामध्ये पत्र पोचवूया, बारामतीतल्या घराघरामध्ये संदेश पोचवूया की ही घराणेशाही आपल्याला संपवली पाहिजे आणि त्यासाठी आपण काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो.
सर्वसामान्य माणसाला झालेला संपूर्ण उपयोग हा आता आपण दिला पाहिजे.
आता ऍडव्हर्टाईज बघा किती जोरात येत आहेत त्या टीव्हीला. उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून 6 कोटी महिलांना गॅस मिळतोय, पण लोकांची दिशाभूल करण्यासाठी गॅस मिळतोय, पण गॅस तर काही मिळाला की नाही, त्याचा भाव एवढा झाला आणि राखेल मिळत नाही. अशा प्रकारची निगेटिव्ह पब्लिसिटी जी चालली आहे त्याच्यावर आपल्याला बारकाईने अभ्यास करून आपल्याला ग्राउंड लेवलवर सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रचंड मोठा अंडर करंट आहे लोकांपर्यंत, फक्त लोकांना भीती वाटली नाही पाहिजे. एक पहिलं काम झालंय की यावेळेस सेटलमेंट नाही, पक्का स्थानिक उमेदवार दिलाय, सगळं चांगल्या प्रकारचं काम आहे आणि निश्चितपणे होणार ही भावना शेतकऱ्यांच्या आणि लोकांच्या मतदारांच्या मनात झाली. आता आपण प्रचारात जर कमी गोष्टी मी खडकवासल्याला मी बोललेलोच आहे, परंतु आजची ही महत्वाची गोष्ट ही आहे की ही लढाई kanchan kul विरुद्ध सुप्रिया सुळे किंवा सुप्रिया सुळे विरुद्ध kanchan kul नसून ही लढाई सर्वसामान्यांची लढाई विरुद्ध 70 वर्ष असणारे हे प्रस्थापित मोके यांची आहे. हे लक्षात ठेवून तुम्ही आणि आम्ही कामाला लागलं पाहिजे.